तर या ठिकाणी आल्यावर एका साईडला पूर्ण निळाशार समुद्र, त्यानंतर त्यालाच लागून अशी रुपेरी अशी वाळूंची किनारपट्टी आणि एका बाजूला सुरूचं बन आणि सुंदर असं हे गजबादेवीचं मंदिर. नमस्कार मंडळी, मी श्रेया सावंत Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि आज खूप दिवसांनी भेटते तुम्हाला. तर आज मी जाते आहे मिठबावला गजबादेवीचं दर्शन घ्यायला. तर मिठबावचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडला नव्हता, तर आज आपण मिठबाव एक्सप्लोअर करूया. चला तर मग. तर मिठबावला जायचं असेल कणकवलीमधून तर तुम्ही आचरा मार्गे सुद्धा जाऊ शकता आणि नांदगाव मार्गे सुद्धा देवगडला. तर आम्ही आता नांदगाव मार्गे निघालो आहेत, माझ्याबरोबर माझ्या दोन मैत्रिणी आणि प्रसन्न. नेहमीप्रमाणे आम्ही आता निघालो आहे. बघू किती वाजता पोहोचतोय. सनसेट बघायचं आहे कारण तो खास बघण्यासारखा आहे. तर मिठबावला जाताना वाटेत आम्हाला हडपीडमध्ये स्वामी समर्थांचा मठ मिळाला. तर आता आम्ही स्वामी समर्थांचा मठसुद्धा कव्हर करतोय. तर आता आम्ही मठामध्ये आलेलो आहोत. तर हा आहे स्वामी समर्थांचं मठ. मस्त कमान आहे आणि एंट्रीलाच खूप मोठा मठ बांधला आहे. वाव, इथे स्वामींची एक मूर्ती आहे आणि बाजूला खूपच सुंदर असं दत्ताची सुद्धा मूर्ती आहे. लॉक लावलेला आहे त्यामुळे दिसत तर नाही आहे, पण खूप छान आहे. तर या ठिकाणी हा स्वामी समर्थांचा मठ आहे, पण मठ खूपच उंच बांधलेला आहे. तर या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याच्या कक्षात आहोत आणि मोबाईल बंद आहे आणि शूटिंगला सुद्धा परमिशन नाही आहे गेस. त्यामुळे आम्ही जस्ट परमिशन घेतो त्यांची आणि मग ठरवूया की आतमध्ये आपल्याला कॅमेरा घेऊन जायला मिळणार आहे की नाही ते. बट सध्या बोर्डमध्ये लिहिलं तरी आपण नाही घेऊन जाऊ शकत. इथे पाय धुवायचे आणि वरती मठात जायचं आहे. तर मी आता कॅमेरा बंद करते, घेऊन जाते आतमध्ये, त्यांची परमिशन घेते आणि मग आपण शूटिंग करू. तर मंडळी, आत्ता मी जाऊन आली मठामध्ये, स्वामींचं दर्शन घेतलं, पण शूटिंग अलाव नाही आहे, त्यामुळे आता मी कॅमेरा आतमध्ये घेऊन जाऊ शकले नाही. सो तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या, जेव्हा तुम्ही आचरा प्लॅन करणार या रोडने, तर तुम्ही खास हडपीटला येऊन स्वामी समर्थाचं मठ ऑन the road टचच आहे, तुम्ही येऊ शकता. चला आता आपण डायरेक्ट मिठबावला जाऊया. चला, आम्ही आता मिठबावला जात होतो गजबादेवीच्या मंदिराकडे आणि वाटेत आम्हाला काका दिसले आणि ते पेंटिंग करत होते. आम्ही लगेच गाडी थांबवली आणि म्हटलं बघूया तरी काय करतायत. तर आम्हाला आता ते खूपच सुंदर सुंदर पेंटिंग करत होते, मूर्त्या करत होते. त्याने सगळं असं बाहेर प्रदर्शनाला लावलं आहे आणि आता ते आपल्याला त्यांच्या घरात घेऊन जात आहेत. समोर त्यांचं घर आहे आणि त्यांच्याकडे 15 करोडची पेंटिंग आहे आणि त्यांची प्रॉपर्टी येते असं सांगतात. तर ते आता बघायला जातं आहे. खूप एक्साइटमेंट लागले ते बघायला. त्यांचं घराचा एंट्रन्स बघा, तुम्हाला दाखवते मी.
खाली त्यांचं घर आहे, पण वरती बघा त्यांनी कसं मूर्त्या वगैरे सगळं बनवतात ते. ते खूप आर्टिस्ट, ते 40 वर्ष ते मुंबईमध्ये होते आणि ते लॉकडाऊन नंतर गेली 4 वर्ष ते इथे आहेत कोकणात.
ॲक्रेलिक आहेत काय?
हे नाही, ऑइल आहे, विल्सन न्यूटनचे कलर आहे.
अच्छा. आणि हे काय कॅनव्हास आहे?
हे कॅनव्हास आहे, हे ऑइल आहे. ॲक्रेलिकला ही फिनिशिंग नाही आहे,
अच्छा अच्छा.
येते पण एवढी फास्ट नाही आहे ना.
हा, तेच बोर्ड आता वाचला.
कधीपासून करताय का?
हा, मी मुंबईत होतो 40 वर्ष.
कधीपासून करताय? हा.
हा
नंतर आता इथे 5 वर्ष आलो. इथल्या लोकांनाही समजायला पाहिजे ना आपल्याला, हे डेकोरेशन वगैरे लावायला देव देताना माणसांना.
हा
अच्छा.
हा, राजवर्मा यांचं,
रवी वर्मा.
राजा वर्मा ना, राजा रवी वर्मा.
राजा रविवर्मा, त्यांना पदवी मिळाली राजा रविवर्मा, केरळचे ते.
मग हे त्यांनी स्वतः काढलेलं आहे की
तर हे जे पेंटिंग आहे राजा रवी वर्मा यांचं हे पेंटिंग आहे आणि या काकांनी ते कलेक्ट केलं आहे. आणि 1800 किती सालात, 1897 सालातलं हे पेंटिंग आहे आणि आता त्याची करोडामध्ये की प्राईज गेलेली आहे.
97च्या आसपास किंवा प्राईज आहे.
आणि काकांनी ते अजूनही जपून ठेवलं आहे आणि त्यांनी सांगितलं हे असंच राहणार, विकायचं नाही असं त्यांनी मुलांना सक्त सांगून ठेवलं आहे.
विकायचं नाही मुलांना. आपल्या कोकणी लोकांना समजायला पाहिजे पेंटिंग काय वस्तू आहे तेवढ्या मोठ्या आर्टिस्टच्या.
बरोबर, तेच.
त्याचे ओरिजिनल काम आहे बघ.
हो,
लेख वाढवा, लेख घडवा.
मग तुम्ही याचं पण प्रशिक्षण देता?
हा
बनवायचं?
तर मी मगाशी तुम्हाला बोलली की काका फ्रीमध्ये प्रशिक्षण देतात. तर इथे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. गजानन आर्ट्स दहिबाव गावात बरोबर रोड टच इथे आहे.
आलो आलो बोल.
त्याचबरोबर वेळ शनिवार आणि रविवार संध्याकाळी 4 ते 6 मध्ये विनामूल्य चित्रकला मार्गदर्शन केंद्र, म्हणजे चित्रकला काका शिकवतात. तर नक्की जरूर भेट द्या तुम्ही इथे. तर आता आम्ही मिठबाव तिठ्यावर आलोय आणि इथून आता आम्ही राईड घेतोय. समोर रामेश्वर, वा, समोर एक रामेश्वर मंदिर आहे मोठं.
हो, तेच सांगते, आम्ही गेलो इथे मग. इथे जाऊ.
रामेश्वर मंदिर सगळी मोठीच असतात.
बीचवर जातो का? नाही, सरळ.
नाही, बरोबर आहे, चल. तर आम्ही आता गजबादेवी मंदिराजवळ पोहोचलो आहे आणि येताना आम्ही गुगल मॅप टाकूनच आलेलो, कारण आतमध्ये आल्यावर रेंज नसणार, सो मॅप सेव्ह करून आलेलो. आणि आम्हाला थोडं आतमध्ये मिठबावमधून आतमध्ये आल्यावर थोडं फिरवलं, म्हणजे एक साईडने रोड होता पण MTDC रिसॉर्टकडनं ते दाखवून त्यांनी आम्हाला देवी म्हणजे देवळापर्यंत पोहोचवलं. सो मॅप जरासा फिरवतो आहे, पण मॅपच टाकून या, म्हणजे रेंज माहिती नसेल तुम्हाला तर. तर समोरच अशी एक सुंदर कमान आहे आणि आल्या आल्या जो व्ह्यू आम्हाला दिसला ना, हे गजबादेवीचं मंदिर आहे आणि समोर निळाशार पाणी, खूपच उंचावर असल्यामुळे ना पाणी खूपच सुंदर दिसतंय आणि एकदम निळा ब्लू पाणी आहे. सो खूप मस्त वाटतंय.
बीच तिथून समोर खाडी दिसते आणि अपोजिट साईडला
हां, वाव. देवगड तालुक्यातील निसर्गाने संपन्न असलेलं हे तांबळडेग गाव. हे गाव देवगडपासून 30 किलोमीटर अंतरावर तर कुणकेश्वरपासून 15 किलोमीटर अंतरावर आहे आणि मिठबावला आल्यानंतर 5 किलोमीटर आतमध्ये आल्यावर आपण इथे पोहोचतो. तर या मंदिराच्या बाजूला छोटेसे असे दांडगा देवीचे मंदिर आहे आणि मंदिराच्या समोर दीपमाळ आहे. आणि या मंदिराची भौगोलिक परिस्थिती सांगितली असता या ठिकाणी ग्रॅनाइट खनिजचं मिळतं आणि अशा प्रकारे हा पर्यटकांसाठी आणि पर्यटनासाठी खूप असा अनुकूल असा हा परिसर आहे पूर्ण. त्याचबरोबर खास करून इथे सगळेजण येतात ते म्हणजे सनसेट बघायला, कारण इकडनं जो सनसेट देतो ना दिसतो तो एक नंबर खतरनाक दिसतो. तर सनसेट बघायला खास करून इथे येतात, कारण उंचावरनं समुद्र बघणं आणि सनसेट खूप मस्त व्ह्यू आहे. तर थोडा वेळ जरा इथे ह्या समुद्राशी गप्पा मारते आणि बसते जरा वेळ. तर तांबळडेग गाव जे आहे या ठिकाणी मुख्य व्यवसाय म्हणजे मासेमारी आणि या मंदिराच्या पायथ्याशी इथे कातळ पसरलेलं आहे आणि यामध्ये खूप सारे जीवाश्म, त्यानंतर शंख शिंपले खूप आहेत आणि मेन याची ओळख म्हणजे या ठिकाणी या किनाऱ्याला एक दुर्मिळ अशी कासवांची जात आहे, ती इथे प्रजननासाठी येतात. मग गावातले नागरिक जे आहेत ते दरवर्षी शेकडो कासवांच्या अंड्यांचं जतन करून समुद्रात सोडतात. तर ही एक दुर्मिळ गोष्ट इथे आहे आणि कासवांचं संवर्धन केलं जातं आणि अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी इथे पाहायला मिळतात. आता सनसेट होणार आहे. आम्ही आता मंदिराच्या बाजूनेच पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यातून खाली आलो, खाली येऊ शकतो. इथे खूप साऱ्या बोटी आहेत, त्या आता थोड्या वेळाने मच्छी मार्केट मासेमारीसाठी जाते.
इकडे शंख बघ एवढे.
तर या मिठबाव मधील गजबादेवी देवीचे दर्शन घेतलं आणि हा ब्लॉग आता मी इथे संपवते. आणि तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की Feel the Konkan या आमची यूट्यूब चॅनलने एक कॅम्पिंगसुद्धा ऑर्गनाईज केलं आहे. तर आम्ही ते कॅम्पिंग वेंगुर्ल्यामध्ये दर विकेंडला करतो, सॅटर्डेला. तर तुम्ही जर इच्छुक असाल तर इंस्टाग्रामला Feel the Konkan कॅम्पिंगचं पेज आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बुकिंग करू शकता किंवा खाली तुम्हाला मी या चॅनलच्या खाली डिटेल्स देते, तिथे तुम्ही बुकिंग करू शकता. खूप अमेझिंग एक्सपिरियन्स आहे. तुम्ही पेजला गेल्यावर तुम्हाला काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत आणि काय वेगळा अनुभव आहे. कोकणात येऊन आपण रिसॉर्टवर राहतो, बीच रिसॉर्टला, पण बीचवर राहण्याचा जो अनुभव आहे आणि पाठीमागचा रिव्हरचा व्ह्यू खतरनाक आहे. प्रत्येकाने तो एक एक्सपिरियन्स लाईफमध्ये घेतला पाहिजे. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.